लग्न समारंभात हास्य आणि भावना असणे सामान्य आहे, परंतु कधीकधी अशा घटना कॅमेऱ्यात कैद होतात ज्या केवळ धक्कादायक नसतात, तर सोशल मीडियावर लोकांमध्ये चर्चेचा विषय बनतात. आज आता व्हायरल होत असलेला हा व्हिडिओ पहा. जयमाला समारंभानंतर वधू आणि वरात कशावरून तरी वाद झाल्याचे दिसून येते. मग हे प्रकरण इतके वाढते की दोघेही एकमेकांना थप्पड मारू लागतात. हे दृश्य पाहून तुम्ही आजूबाजूचे लोक आणि स्टेजवर उपस्थित असलेले पाहुणे थक्क होतात. व्हायरल होत असलेल्या व्हिडिओमध्ये असे दिसून येते की वधू आणि वर एका छोट्याशा मुद्द्यावरून वाद चालू घालू लागतात, जे लवकरच गंभीर भांडणात रूपांतरित होते. यानंतर जयमालाच्या मंचावर काही घडले तरी तुम्ही विचारात पडाल. व्हिडिओमध्ये तुम्हाला दिसेल की धक्काबुक्की केल्यानंतर दोघेही एकमेकांना थापड मारू लागतात. दरम्यान कुटुंबातील सदस्य त्यांना सोडवण्याचा प्रयत्न दरम्यान कुटुंबातील सदस्य त्यांना सोडवण्याचा प्रयत्न करतात, परंतु ते थांबत नाहीत आणि त्यांचा लढा सुरू ठेवतात.